अभिनेत्री मयुरी नव्हाते व अभिनेता ओमकार पिंपळे यांच्या प्रमुख उपस्थितीत न्यू श्री साई होम अप्लायन्सेस अँड स्टील भांडार मॉलचा शुभारंभ. वसमत प्रतिनिधी. दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वसमत शहरातील नांदेड रोड भागानगरी कॉम्प्लेक्स येथे श्री पंडितराव प्रल्हादराव तिडके यांच्या न्यू श्री साई होम अप्लायन्सेस अँड स्टील मॉल या भव्य दिव्य शॉपिंग मॉलचा उद्घाटन सोहळा सौ अनुसयाबाई प्रल्हादराव तिडके व श्री प्रल्हादराव नारायणराव तिडके यांच्या शुभ हस्ते, तसेच मराठी चित्रपट रांगडा या चित्रपटाची प्रसिद्ध अभिनेत्री मयुरी नव्हाते व अभिनेता ओमकार पिंपळे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि हजारो संतुष्ट ग्राहक, मित्रमंडळी, नातेवाईक, आप्तेष्ट यांच्या उपस्थितीत दिमाखात पार पडला. पंडितराव तिडके हे सामान्य पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबातून येत आपली मेहनत, जिद्द, चिकाटी हजारो संतुष्ट ग्राहकांच्या माध्यमातून मागील अनेक वर्षांपासून श्री साई होम अप्लायन्सेस वसमत व सेनगाव या दोन्ही शाखांच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यात मोठे उद्योजक म्हणून नावारूपाला आलेले यशस्वी उद्योजक होत. तसेच फावल्या वेळेत ते नित्याने विविध समाजोपयोगी कार्य करत असतात. तसेच बेधडक मुक्त पत्रकार म्हणूनही सुपरिचित आहेत. न्यू श्री साई होम अप्लायन्सेस अँड स्टील मॉलच्या माध्यमातून चमच्यापासून ते एअर कंडिशनपर्यंत दैनंदिन घरगुती वापरासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू एकाच छताखाली उपलब्ध होणार असल्याने वसमत शहर व परिसरातील ग्राहकांसाठी आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरणार आहे. तसेच मॉलच्या उद्घाटनानिमित्त पाच हजार रुपयांपेक्षा अधिकची खरेदी केल्यास इलेक्ट्रिक स्कूटर, मोबाईल इत्यादी शेकडो वस्तूंचा लकी ड्रॉच्या माध्यमातून ग्राहकांना लाभ मिळणार असल्याने ग्राहकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी प्रोप्रायटर पंडितराव तिडके यांनी केले. श्री साई होम अप्लायन्सेस वसमत हे विविध नावाजलेल्या कंपन्यांचे अधिकृत डीलर असून परिसरातील ग्राहकांनी एक वेळ अवश्य भेट द्या असे आवाहन देखील तिडके यांनी केले. maratha times विशाल शिंदे, हिंगोली, वसमत.
शहराबद्दल एक अभिमान वाटण्यासारखं आहे, कारण खरंच मला इथे एक अ, जी प्रेमळ भावना भेटतीये, सगळ्यांचा जो सहकार्य जसं आहे आणि आपुलकी बघून खरंच मन अ, भरावल्यासारखं आहे. आणि खरं तर न्यू श्री होम साई अप्लायन्सेस जे काही नवीन आपल्या वसमत शहरामध्ये स्टील भांडी मॉलचे उद्घाटनाप्रसंगी इथे सगळी लोकं जी जमली आहेत आणि जे प्रोत्साहन मी बघतीये, तर खरं तर म्हणेल की वसमत शहरातील आणि इतर जवळपासतील सगळ्या शहरातील, गावातील नक्की सगळ्यांनी एकदा तरी येऊन वसमत शहरात इथे न्यू श्री साई होम अप्लायन्सेसला भेट द्या आणि आपल्या घरगुती जी काही भांडे आणि फर्निचर्स आहे ते नक्की एकदा इथून खरेदी करा. तुम्हाला खूप सारे ऑफर्स आहे दसरा दिवाळीनिमित्त, नवरात्रीनिमित्त. लग्नाचे जर घरी असा सोहळा असेल तर तरीसुद्धा तुम्ही भेट देऊन इथल्या ऑफर्स आणि लकी ड्रॉमध्ये पार्टिसिपेट करू शकता. धन्यवाद.